हॅलो, हाय एव्हरीवन. आपले व्हिडिओ तुम्ही बघितलाच आहात की मी काजूच्या बिया गावावरून आणल्या होत्या, त्या विकल्या पण. घरात काही काजूच्या बिया कोणाला कापता येत नव्हत्या, त्यांना कापून पण दाखवलेले आहेत की काजूच्या बिया कशा कापतात. आता आपली शेवटची एक स्टेप आहे की काजूच्या बियांची भाजी कशी करायची. सो मी माझ्या पद्धतीने जशी आम्ही गावाकडे करतो त्या पद्धतीने मी तुम्हाला आता काजूच्या बियांची भाजी दाखवते. सगळीजणीच बोलतात चिकन मटनसारखी भाजी करायची असते, छान लागते. आणि मी ज्यांना काजूच्या बिया दिल्या एक एक किलो, त्यांनी रिटर्न मला ऑर्डर केली, त्यांना आवडल्या काजूच्या बिया. ते कोकणातले नव्हते पण त्यांनी ट्राय केल्या होत्या आणि त्यांना आवडल्या. सो चला आपण आता काजूच्या बिया बनवायची रेसिपी बघूया. तर आता आपण स्टार्ट करतोय की याच्यासाठी वाटण्यासाठी काय लागतंय. तर तुम्ही बघू शकता मी एक वाटी खोबरं भाजून घेतलेलं आहे, 2 कांदे भाजून घेतलेले आहेत, 2-4 इथे लसणीच्या पाकळ्या आहेत, थोडंसं अद्रक घ्यायचं आहे आणि धणे घ्यायचे आहेत. आणि आता याचं वाटण करायचं आहे आणि मग वाटण करून झाल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते की आपण याची भाजी कशी करायची. सो आपण वाटण करून घेऊया. चला गॅस आपण गरम करायला ठेवलेला आहे, आता बनवायला स्टार्ट करूया काजूची भाजी. चला आता स्टार्ट करूया. वाटण झालेलं आहे, आपण बनवायची रेसिपी स्टार्ट करूया. त्याच्यासाठी आपण घेतलेला आहे, मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. मसाले घेतलेत. हा कांदा लसूण मसाला, याला घाटी मसाला पण बोलतात. हा मालवणी मसाला आमचा थोडासाच घेतलेला आहे. मी कोकणातले म्हणून शक्यतो मालवणी मसाला यूज करतो. हे कढीपत्ता तडक्यासाठी, मीठ, हळद आणि हा गरम मसाला स्वतः. आणि हे आपण जे वाटण करून घेतलेलं आहे, मी मगाशी तुम्हाला दाखवलं खोबऱ्याचं कांद्याचं आणि जे वाटण करून घेतलेलं आहे, सो हे वाटण आहे. मस्त की तापलेलं आहे कढाई, त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकते. तेल टाकलेलं आहे. आणि याच्यामध्ये ना ज्या वेळेला आपण काजूचे गर काढतो त्यावेळेला आपण कदाचित म्हणजे थंड पाण्यामध्ये ठेवतो, पण ज्या वेळेला बनवायचं आहे ना त्याच्या आधी ना थोडंसं कोमट पाणी करायचं आहे आणि याच्यामध्ये टाकायचं आहे. कारण की याला जो चीक असतो ना, तुम्ही आता एक काजू खाल्लात ना तर तुम्हाला ते थोडंसं असं खाज उठल्यासारखं होत नाही, कारण की याला चीक असतो. आणि गरम पाणी टाकल्याच्या नंतर काजूची जी टरफळं असतात, म्हणजे काय काय वेळेला निघालेली नसतात ना व्यवस्थित, ती गरम पाणी टाकल्याच्या नंतर सगळी निघून जातात. सो थोडंसं म्हणजे कोमट करून पाणी टाकायचं आहे, म्हणजे हे साफ होतं, चीक वगैरे त्याचा निघून जातो. मी थोडासा एकच छोटासा बटाटा घेतला याच्यामध्ये, शक्यतो आम्ही घेत नाही बटाटा, पण घेतला आहे कारण की जर मुलांनी वगैरे नाहीच खाल्ली तर ॲटलिस्ट त्याच्यामध्ये बटाटा असतो तो खाऊ शकतात. जर तुम्हाला पाहिजे तर घ्यायचा, नाही तर नाही घ्यायचा. तडका द्यायला आपण सुरुवात करतो. बघू शकता मी आता तुम्हाला कढाईच दाखवते डायरेक्ट.
हे जे आपण वाटण करून घेतले खोबऱ्याचं आणि ते टाकायचं. माझ्याकडे भाजी जास्त आहे म्हणून मी हे सगळं घेते. तुम्हाला थोडंसं वाटण म्हणजे थोडीशीच भाजी असली तर याचे हाफ वाटी अर्धे वाटी वाटण घेतलं तरी चालतं. पण आम्ही मोस्टली कोकणातले आहोत ना, तर खोबऱ्याचा आणि कांद्याचा जोपर्यंत वाटण टाकत नाही तोपर्यंत ते एक मराठी भाषेत बोलतात ना, घशाखालती घास उतरत नाही. खोबऱ्याचं आणि कांद्याचं वाटण हे पाहिजेच आहे. मस्त की तेलात भाजून घ्यायचं छानपैकी, म्हणजे याला जरा छान टेस्ट येते. बघू शकता. आता याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे थोडीशी हळद. मला जेवढं पाहिजे ना तेवढं मी ऑलरेडी माप काढून घेतलं आहे. एवढी हळद पाहिजे. गरम मसाला घेतला आहे. मीठ पण टाकलेलं आहे. गॅसचा फ्लो थोडा फास्ट करायचा आहे. मस्त की मसाला आहे तो सगळं एकत्र घट्ट मिश्रण करून घ्यायचं आहे. बघू शकता मसाला छानपैकी भाजून झालेला आहे. मेन भाजी या सगळ्या मसाल्यावरतीच असते. आपण चिकन मटन जसं बनवतो, मसाला वगैरे मस्त तेलामध्ये फ्राय, तुम्ही कसं करता तसं हे ग्रेव्ही चांगली झाली की ऑटोमॅटिक भाजीला टेस्ट येणार आहे. कारण की भाजीबद्दल तर आपला प्रश्नच नाही आहे, काजूची भाजी ही चांगली होणारच आहे. पण तुम्ही जास्त फोकस ग्रेव्हीवरतीच ठेवायचं आहे. मसाला छानपैकी मिक्सअप झालेला आहे. आता आपल्याला ही भाजी आहे आपली एकदम वॉश करून झालेली आहे. परत आता मी गरम पाण्यातून काढले आणि हे गर मी आता याच्यात टाकते. अच्छा, जेवढं आपल्याला पाणी पाहिजे तेवढं वरतून, जेवढं पाहिजे म्हणजे थोडं शिजायला टाईम लागतो. जेवढं तुम्हाला घट्ट पाहिजे ते नंतर तुम्ही करा, आधी शिजून घ्या भाजी चांगली.
आम्हाला तरी घट्ट घट्टच भाजी आवडते, जसं चिकन घट्ट करतो ना तसं. सो आता मी याला शिजायला ठेवणार आहे. थोड्या वेळानंतर ही एक 15-20 मिनटामध्ये काजूची भाजी शिजून झाल्याच्यानंतर रेडी. तुम्ही बघू शकता एकदम चिकनसारखं वाटतंय आणि टेस्ट पण एकदम चिकनसारखीच येते. ट्राय करा नक्की काजूची भाजी. एकदा खाल्लात ना तर तुम्हाला खरंच असं वाटेल, म्हणजे तुम्ही कुठले पण असा, कोकणातले असा, कुठलेही असा, एकदा काजूची भाजी ट्राय करा. आणि तुम्हाला माहिती आहे फ्रेंड्स की काजूची भाजी जर हॉटेलमध्ये तुम्ही प्लेट घ्यायला घेतलात 450-500च्या पुढे असते काजूच्या भाजीची डिश, म्हणजे एवढी महाग मिळते. आणि हे सगळं महाग सोनं आमच्या कोकणात पिकतं, याचा आम्हाला खूप अभिमान आहे. सो आपली 15-20 मिनटामध्ये भाजी रेडी होईल. मी तुम्हाला नंतर दाखवते आपली भाजी रेडी झाल्यावर.